श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती येत असते आणि यंदाची नवीन वर्षातील पहिलीच अमावस्या म्हणजे पौष महिन्याची अमावस्या, जी मौनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर ही दर्श मौनी अमावस्या जी आहे तर ती एकोणतीस जानेवारीला आहे आणि महाकुंभ मेळा आणि मौनी अमावस्या तर असा संगम जुळून आलेला आहे. पौष अमावस्या जी आहे तर ती अठ्ठावीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकोणतीस जानेवारीला समाप्त होणार आहे. त्यामुळे एकोणतीस जानेवारीला ही अमावस्या आहे. या अमावस्येला पितरांच्या स्मरणासह दानाचे सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी आपण यथाशक्ती दानधर्म करत असतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या पितरांचे स्मरण करत असतो. पितृदोष कमी व्हावा म्हणून सुद्धा अमावस्या तिथीला काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी आपण गाईला घास देत असतो किंवा आपल्या पितरांचे म्हणजेच आपल्या पूर्वजांचे प्रतीक म्हणजे कावळा, तर याच्यासाठी सुद्धा आपण दारामध्ये घास जो आहे तर तो ठेवत असतो. अशा बऱ्याच गोष्टी आपण या दिवशी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक गोष्ट करायची असते, ती म्हणजे अमावस्येच्या दिवशी चुकूनही काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरामध्ये आणू नयेत. पौष अमावस्या जी आहे तर हीच मौनी अमावस्या असते आणि या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा स्नान आणि दानासाठी उत्तम मानला जातो. स्नान आणि दानासाठीचा जो मुहूर्त आहे तर तो एकोणतीस जानेवारीला पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटांपासून ते सहा वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. हा अत्यंत शुभ काळ आहे. तर या वेळेमध्ये आपण स्नान जे आहे तर ते करू शकतो आणि दान जे आहे तर ते आपण दिवसभर करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी सिद्धी योग जो आहे तर तो नऊ वाजून बावीस मिनिटांपर्यंत रात्रीपर्यंत असणार आहे. आपल्याला जर काही विशेष काम या दिवशी करायचे असेल तर आपण या सिद्धी योगामध्ये करू शकतो. मौनी अमावस्येला जर आपण काही वस्तूंची खरेदी करून त्या वस्तू घरामध्ये आणत असू तर नकारात्मकता जी आहे तर ती वाढीस लागते. त्याचप्रमाणे याचे दुष्परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. न कळतपणे आपल्याकडून या गोष्टी होतात आणि याचे भोग मात्र आपल्याला जन्मभर मागे लागलेले असतात. तसेच या दिवशी आपण काही वस्तू या इतरांना सुद्धा चुकूनही देऊ नयेत. तर कोणत्या वस्तू आपण घरी आणू नयेत आणि कोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि अमावस्या झाल्यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. जेव्हा जेव्हा आपल्या घरी माता लक्ष्मी येते तर त्यापाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे गरिबी आणि दरिद्रता येत असते. परंतु ज्या ठिकाणी गरिबी आहे, अलक्ष्मी आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही वस्तू घरी आणणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहेत. या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आपल्याला घरी अजिबात आणायच्या नाहीत. या वस्तू खरेदी करून आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु घरामध्ये मात्र आपल्याला त्या वस्तू आणायच्या नाहीत.
पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण नाही असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला अतिशय महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात. त्याचप्रमाणे मीठ जे आहे तर ते नकारात्मकता नष्ट करते. मिठामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा संचार राहत असतो. त्याचप्रमाणे राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी मीठ जे आहे तर ते उपयुक्त आहे. मिठामध्ये तीन लवंगा टाकून जर ठेवल्या तर घरामध्ये सुख शांतता कायम राहते आणि धनाची कमतरता भासत नाही. तर एवढं महत्त्व या मिठाला आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी मीठ जे आहे तर ते चुकूनही आणू नये. आपल्या घरामध्ये जे मीठ आहे तर ते कधीही संपू देऊ नये. मीठ जे आहे तर ते जर संपत आलेलं असेल आणि अमावस्या येणार असेल तर अमावस्येच्या अगोदरच आपल्याला ते घरामध्ये आणायचं आहे. चुकूनही अमावस्येच्या दिवशी आपल्याला ते आणायचं नाही. मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचे सुद्धा प्रतीक आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण मिठाची खरेदी करून ते घरी आणत असू तर मात्र माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुनी. दररोज आपण आपल्या घराची स्वच्छता करत असतो, त्यासाठी झाडू किंवा केरसुनीचा वापर करत असतो. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा आली. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता आहे. तर अशी ही अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपण झाडूच्या साहाय्याने घराची स्वच्छता करत असतो आणि आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, घराचे जे काही दारिद्र्य आहे तर ते बाहेर घालवत असतो. परंतु असा हा झाडू किंवा केरसुनी चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करून घरी आणू नये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तेल. तेल सुद्धा आपण अमावस्या तिथीला खरेदी करू नये. मीठ असेल, तेल असेल तर हे आपण या दिवशी दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु आपल्याला खरेदी करायचं नाही. तेल खरेदी केले किंवा तेलाने जर या दिवशी मालिश केले तर आपल्याला त्याचे पाप लागते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचप्रमाणे लोकमान्यता अशी आहे की अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण या गोष्टी केल्या जातात. तसेच अमावस्येचा जो दिवस आहे तर तो चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार सुद्धा जास्त असतो, म्हणून हे तेल जे आहे तर ते खरेदी करू नये. यानंतर आहे ते म्हणजे कणिक किंवा धान्य, म्हणजे आपण आटा वगैरे जर विकत आणत असू तर तो सुद्धा आणू नये. त्याचप्रमाणे दळण जे आहे तर ते सुद्धा दळून आणू नये. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातलं जर पीठ संपलं असेल किंवा अगोदरच ते संपत आलेलं असेल तर आपल्याला अमावस्येच्या अगोदरच पीठ घरामध्ये आणून ठेवायचं आहे किंवा धान्य जे आहे तर ते घरामध्ये आणून ठेवायचं आहे.
कारण अमावस्या तिथीला जर आपण कणिक, धान्य या गोष्टी घरामध्ये आणल्या तर पितृदोष लागू शकतो आणि त्या धान्याचा किंवा त्या पिठाचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, ते सर्व पितरांना समर्पित होते. म्हणूनच आपल्याला धान्य घरामध्ये आणणे किंवा दळण आणणे, आटा आणणे तर हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांसाहार जो आहे तर तो आपण करत नसतो आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये मांस, मटण, मद्य अशा गोष्टी आणायच्या नाहीत. कारण या दिवशी मांसाहार करणे, मद्यपान करणे, तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करणे या गोष्टी वर्ज्य मानलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टी घरामध्ये आणणे किंवा याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानले आहे आणि आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा ते अशुभ आहे. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थाचं सेवन करायचं नाही किंवा मांसाहार जो आहे तर तो घरामध्ये आणायचा नाही. त्याचप्रमाणे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो, म्हणून पूजेचे साहित्य या दिवशी खरेदी करून घरी आणू नये. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला असल्यामुळे शुभ कार्यामध्ये ज्या ज्या वस्तू लागतात किंवा देवपूजेमध्ये जे जे साहित्य लागते तर त्याची या दिवशी खरेदी करू नये.
तसेच हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरातील पैसे असतील, सोन्याचे दागिने असतील, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रिय असलेली हळद, लवंग, वेलची तर अशा ज्या वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत तर या वस्तू जर आपल्याला कोणी मागितल्या तर ते आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत. या वस्तू आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, खरेदी करून त्या दान करू शकतो, परंतु आपल्या घरामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्यातील आपल्याला मीठ असेल, लवंग असेल किंवा पैसे असतील तर हे मात्र आपल्याला या दिवशी इतरांना चुकूनही द्यायचे नाही.